स्टार्ट.
नमस्कार, मी विद्या सोडमिसे, विद्या झुंबा अकॅडमीची ओनर. आज अ, स्नेहांजली मॅडमच्या साई नर्सिंग होम इथे आम्ही आलो आहोत. महिला दिनानिमित्त त्यांनी आमच्यासाठी महिला आरोग्य शिबिर तपासणी घेतलेली आहे आणि मी मॅडमची तुम्हाला थोडक्यात ओळख करून देते. नमस्कार मॅडम. या स्नेहांजली महामुनी मॅडम अ, यांनी आपल्या इथं आपल्यासाठी खास विद्या झुंबाच्या अकॅडमीच्या सगळ्या महिलांसाठी त्यांनी एक छान आरोग्य शिबिर घेतलेले आहे.
नमस्कार.
त्यामध्ये ज्या बेसिक टेस्ट आहेत आणि ज्या चांगल्या म- म्हणजे ज्या काही अ, गरजेच्या टेस्ट आहेत, त्या कोणत्या टेस्ट आहेत त्या मॅडम आपल्याला सांगतील.
नमस्कार. अ, खरं तर ही माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की आज मी अ, विद्या मॅडमसाठी हा कॅम्प घेते, कारण त्या नेहमीच महिलांच्या आरोग्यासाठी फारच तत्पर असतात आणि त्या खूप सगळ्यांना मोटिवेट करतात. मुळामध्ये आजचा हा जो काही कॅम्प आहे, तर त्याच्यामध्ये काही ठराविक तपासण्या आहेत, ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं आपल्याला स्त्रियांमध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या कॅन्सरच्या ज्या काही तपासण्या असतात किंवा त्याच्या काही प्राथमिक स्टेजेस आहेत, त्या आपण तपासणी करतोय. अ, पहिली तपासणी म्हणजे काय की गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर, ज्याच्यामध्ये आपण अ, तिला डिस्चार्ज आहे का किंवा व्ही आय ए स्क्रीनिंग असं आपण म्हणतो. व्ही I मध्ये ज्या वेळेला व्ही I मध्ये आपल्याला अ, जर गर्भाशयामध्ये जर काही जखमा असतील किंवा त्याच्याशी रिलेटेड आपल्याला काहीतरी तुकडा घ्यावा किंवा सर्वायकल बायोप्सी घ्यावी, तर ते आपल्याला ह्या ह्याच्यामध्ये कळतं मॅडम. दुसरा विषय असतो की अ, आजकाल खूप महिला ह्या ज्या आहेत, तर त्या मिसरी घासणं किंवा काही ह्या सगळ्या गोष्टी करतात, तर त्याच्यामुळे महिलांमध्ये सुद्धा तोंडाचा क- किंवा ओठांचा, जिभेचा कॅन्सर होण्याची शक्यता जास्ती आहे. ते एक स्क्रीनिंग आपल्याकडे चालू आहे. तिसरं स्क्रीनिंग जे अगदी सगळ्यांचा जवळचा विषय आहे, ते म्हणजे आपल्याला स्तनाचा कॅन्सर. तर स्तनाचा कॅन्सर हा आजकाल खूप वाढत चालला आहे. तर त्याच्यासाठी आत्ता जी तपासणी आहे, नेहमी आम्ही सांगतो क्लिनिकल एक्झामिनेशन हेही महत्वाचंच आहे, पण त्याचबरोबरीनं आपण आत्ता जे तपासणी करतोय तर त्याला थर्मल स्क्रीनिंग असं म्हणतो. तर थर्मल स्क्रीनिंगमध्ये ही अ, अजिबात पेनफुल प्रक्रिया नाहीये. आपण ह्याच्यामध्ये स्तनांमध्ये काही गाठी आहेत का आणि त्याच्या अनुषंगाने त्याच्या पुढच्या काही तपासण्या करायच्यात का, तर हे आपल्याला प्राथमिक अ, या गोष्टी आपल्याला कळतात. हे सगळं होत असतानाच आम्ही अ, सध्या आपल्या स्त्रियांमध्ये जो कॉमन प्रॉब्लेम आहे की कॅल्शियमची कमतरता असते किंवा मग मासिक पाळी जाताना हाडं ठिसूळ होणे, ह्याही तक्रारीला आपण सामोरं जातो. तर याची सुद्धा तपासणी, जी की आपण म्हणतो की बोन मिनरल डेन्सिटी, तर ही आपण तपासणी करतोय. तर अ, छान वाटतंय की आपण आपल्या सगळ्या क्लासला इथं घेऊन आलेला आहेत आणि अ, तुमच्या अनुषंगाने आणि ऑन्कोलाईफ यांच्या अ, सहकार्याने आपण हा कॅम्प साई नर्सिंग होम येथे अ, घेत आहोत. तर परत एकदा thank you so much की आपण इथे आलात आणि आम्हाला सेवेचा लाभ दिलात.
खरं तर आभार आम्ही मानले पाहिजेत, कारण या सगळ्या सेवा आणि त्या इतक्या चांगल्या पद्धतीने इथं दिल्या गेल्यात. खूप छान हॉस्पिटल आहे आणि खूप छान हायजीन मेंटेन केलं जातं इथं. आम्ही नेहमी येतो. आणि मॅडमना मी हे विचारू इच्छिते की या सगळ्या टेस्टची साधारण बाहेर हॉस्पिटलमध्ये काय किंमत असेल की बाबा या सगळ्या टेस्ट करतोय आपण?
मॅडम, प्रत्येक महिलेची तपासणी ही किमान पंधरा ते वीस हजाराच्या घरामध्ये आहे. अर्थात हा विषय आपण फ्री कॅम्प असतो त्यामुळे आपण या किमती सांगत नाही, पण तुम्ही इंडिव्हिज्युअली जर ह्या सगळ्या तपासणी करायला गेला तर पंधरा ते वीस हजार निश्चित खर्च होतोच.
बघा, म्हणजे आज आपल्यासाठी प्रत्येक महिलेच्या एका महिलेच्या पंधरा वीस हजाराची टेस्ट मॅडमने आपल्यासाठी अवेलेबल करून दिली आहे, फ्री दिलेली आहे. त्याबद्दल मी खूप खूप आभार मानते मॅडम तुमचे. असेच आम्हाला सहकार्य करत राहा.
Thank you, thank you so much.
आणि मेन म्हणजे त्या आपल्या क्लासच्या रेग्युलर स्टुडंट आहे, हे मला जास्त इथे प्रकर्षाने सांगावं असं वाटतंय आणि त्याबद्दल मी त्यांचे पुन्हा एकदा आभार मानते.
Yes. नाही, मी सगळ्यांना सांगू इच्छिते की खरंच म्हणजे मॅडम समोर आहेत म्हणून नाही, पण विद्या झुंबा हे अगदी मनातनं मी एन्जॉय करते. कारण फक्त शारीरिक आरोग्यच नव्हे तर मानसिक आरोग्य इतकं सुंदर रीतीने जपलं जातं. माझ्या वैयक्तिक स्वतःच्या आयुष्यामध्ये खूप बदल घडलेले आहेत. भले मी डॉक्टर आहे, सगळ्या गोष्टी मला कळतात, पण व्यायामाने आणि सगळ्या क्लास बरोबर जी मस्ती मज्जा हसत खेळत त्या आमचा घाम काढतात, तर त्याबद्दल मी.